नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मिशोवरून मी कोणती कपड्याची shopping केलेली आहे. त्याआधी मी माझं रुटीन शेअर करते. सर्वात आधी मी उठले आणि कपड्यांची घडी घातली, म्हणजे अंथरुणांची. त्यानंतर ह्यांना झाला होता लेट आणि यांनी टॉवेल बाहेर टाकला नव्हता, तर म्हटलं मी टाकावा. आणि पिल्लू देखील उठला, त्यामुळे मला लेट झाला आणि सकाळ देखील झाली. आणि मी करणार होते देवपूजा. आणि मला असं झालं होतं कधी एकदा मी देवपूजा करते, कारण का माहिती आहे, मला स्वामींसाठी खूप दिवस झाला आसन आणायचं होतं आणि मला ते दोन तीन दिवसापूर्वी भेटलं देखील. मग मला असं वाटत होतं की कधी एकदा स्वामींना आसनावर ठेवते आणि कधी एकदा स्वामींना पाहते. तुम्हाला देखील मी नक्कीच दाखवेन. हां, खूप भारी नाही आहे ते, पण मला आवडलं म्हणून मी घेतलं. हां, आता कोणी म्हणेल इथं टिकली लावलेली नाही, टिकली लावलेली आहे पण फार छोटी आहे. त्यानंतर म्हटलं तुळशीची पूजा देखील करून घ्यावी. तुळशीची पूजा केली. हां, पुढचं झाड हे तुळशीचं नाही बरं का, ते बेलाचं आहे जे सुकलेलं, आणि छोटीशी आहे ती तुळस आहे. इकडे फार ऊन पडतं आणि किती पाणी घातलं तरी झाडं सुकून जातात. तर त्यानंतर अशी केली मी देवपूजा. आणि हे बघा, स्वामींसाठी आणलेलं आसन खूप सुंदर दिसत होतं. आणि ही बर्फी देखील ठेवली, कारण यांनी काल आणली होती, नाहीतर इतर वेळेस मी साखरच ठेवते जर काही गोड नसेल तर. ते झाल्यानंतर म्हटलं चहा ठेवून द्यावा आणि चहा झाला माझा झाला. त्यानंतर म्हटलं थोडंसं आवरून घ्यावं आणि केस खूप गळतात, त्यात थंडी देखील आहे, तर म्हटलं मॉइश्चरायझर लावून घ्यावं. मग मला आली आठवण चहाची, कारण मी चहा करून तर ठेवला होता पण पिला नव्हता. मग म्हटलं गॅलरीमध्ये उभारून मस्त चहा एन्जॉय करून घ्यावा. ते झाल्यानंतर पिल्लूला आंघोळ देखील घातली. आणि हे मी दाखवणार होते तुम्हाला की पिल्लूसाठी ऑनलाईन कपडे मी घेतलेले आहेत. आणि हा हे टी शर्ट ना तीन आहेत, म्हणजे तीन टी शर्टचा कॉम्बो आहे आणि तो फक्त दोनशे नव्वद रुपयाला मला भेटला आहे. तुम्ही देखील ऑनलाईन ऑर्डर करू शकता, खूप छान दिसतात. तुम्हाला मी नक्कीच दाखवेन कसे दिसतात. आणि सगळ्यात जास्त मला आवडला ब्लॅक आणि हा डार्क ब्लूवाला. हा वाला ठीक आहे, म्हणजे आहे चांगला, पण मला जास्त डार्क ब्लू आणि ब्लॅकवाला आवडला. आणि हा स्काय ब्लूवाला असा व्हिडिओमध्ये चांगला वाटतो, पण समोर थोडासा फिका वाटतो. तर त्यानंतर मी घेतला हा एक. हा ना उन्हाळ्यासाठी खूप चांगला आहे, म्हणजे सॉफ्ट पण आहे आणि घालायला हलका देखील आहे. तर तुम्ही देखील घेऊ शकता.
त्यानंतर हा देखील मला खूप आवडला, म्हणजे घरी यूज करण्यासाठी फार छान आहेत हे टी शर्ट वगैरे. आणि याने बघा पाणी ओतलं, त्यामुळे तुम्हाला आता असाच बघावा लागेल. हा पण छान दिसतो आणि याची किंमत फक्त दीडशे रुपये आहे. आणि ही आहे त्याची हाफ पॅन्ट, म्हणजे एक टी शर्ट आणि हाफ पॅन्टच्या मानाने दीडशे रुपये म्हणजे ठीक आहे ना, आणि दिसायला पण छान दिसतो. तर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही देखील ऑर्डर करू शकता. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि स्वामी तुम्हा सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना.